नमस्कार, वेबिनारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 99 acresच्या प्लॅटफॉर्मवर काही चर्चा करणार आहोत. एक व्हेरीफाईड लिस्टिंग्स आणि दुसरी अनव्हेरीफाईड लिस्टिंग्स. व्हेरीफाईड लिस्टिंग्सला अनव्हेरीफाईड लिस्टिंग्सपेक्षा जास्त रिस्पॉन्सेस मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपण बघूया की सेल्फ व्हेरिफिकेशन मोबाईल ॲप्लिकेशनमधून कसं करायचं ते. आणि हो, आज आपण एक चर्चा करणार आहोत ज्यामध्ये आपण 99 acresच्या ॲप्लिकेशनमध्ये न्यू फीचर ॲड झालेलं आहे ते चेक करणार आहोत. चला तर मग नवीन अवताराबद्दल बोलूया. चला तर वेबिनारच्या अजेंडाबद्दल बोलूया की सेल्फ व्हेरिफिकेशन हे न्यू प्रकारे कसं करू शकतो, नवीन व्हर्जन आणि ओल्ड व्हर्जनमध्ये काय फरक आहे हे चेक करणार आहोत. तर या प्रोसेसमध्ये तुम्हाला डेस्कटॉपवर एक व्हिडिओ सुद्धा दाखवली जाईल, ज्यामध्ये तुम्ही सेल्फ व्हेरिफिकेशन टप्प्याटप्प्याने कसं करू शकता ते बघू शकता. फोटोज कसे काढायचे आहेत त्या बाबतीत सुद्धा माहिती आहे, ते सुद्धा चेक करून फोटोज क्लिक करा. चला तर मग सेल्फ व्हेरिफिकेशन न्यू अवताराबद्दल बोलूया.
न्यू फीचरमध्ये तुम्हाला प्रॉपर्टीचे फोटोज क्लिक करायचे आहेत आणि फोटोज अपलोड करून तुम्हाला वेळ मिळेल तसा फोटोज लिस्टिंग अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला 99 acresच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये डिपेंडन्सी राहायची गरज नाही आहे. म्हणजे समजा तुम्ही कुठल्या प्रॉपर्टीवर गेलात आणि तिकडचे फोटोज क्लिक केले तर तुम्ही वेळ मिळेल तसा तुम्ही अपलोड करू शकता आणि व्हेरीफाय टॅग मिळवू शकता.
तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे आणि टॅग मिळू शकेल का? तर हो, तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे आणि वेळेनुसार कधीही जाऊन प्रॉपर्टीचे फोटोज क्लिक करू शकता आणि फोटोज अपलोड करू शकता.
फोटोज क्लिक करणं आणि फोटोज अपलोड करणं यासाठी कोणतीही लिमिट नसणार आहे. सो तुम्ही कधीही आणि कुठेही फोटोज क्लिक करू शकता. त्याचप्रमाणे रेडी टू मूव्ह प्रॉपर्टीचे 24/7 बाय फ्लेक्झिबिलिटी कधीही फोटोज अपलोड करू शकता आणि कितीही फोटोज अपलोड करू शकतात. चला तर आहे की नाही न्यू अवताराबद्दल खरी माहिती?
आता आपण दोघांमधला फरक जाणून घेऊया, जुन्या आणि नवीन व्हर्जनबद्दल, ज्यामध्ये तुम्हाला काय काय बेनिफिट्स मिळतात ते एकदा बघूया. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला दोघांमधला फरक जाणवेल. तुम्ही आधी capture photos without property posting हे करू शकता, म्हणजे तुम्हाला लिस्टिंग करण्याआधी सुद्धा तुम्ही फोटोज घेऊ शकता. त्यानंतर uploaded photos from the gallery, photos गॅलरीमधनं upload करू शकता. त्यासाठी तुम्हाला इंटरनेटची सुद्धा गरज नाहीये. त्यामुळे तुम्हाला 99 acres application on करण्याची सुद्धा गरज नाहीये आणि तुम्ही फोटोज क्लिक करून घेऊ शकता. तेच फोटो तुम्ही डेस्कटॉपवर टाकून डेस्कटॉपमधनं सुद्धा व्हेरिफिकेशन करू शकतात. जर तुम्ही एखादे फोटोज क्लिक केले आणि फोटोज अपलोड करताना काही एरर आला तर तुम्हाला लगेचच ॲप्लिकेशनमध्ये शो होणार. त्यामुळे तुमचे फोटोज अपलोड होतात की नाही याची गॅरंटी सुद्धा देऊ शकतो.
सो हा नवीन बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही फोटोज कधीही आणि कुठेही फोटोज क्लिक करू शकता विदाऊट इंटरनेट. त्याचप्रमाणे सेल्फ व्हेरिफिकेशन हे 3 इझी स्टेप्समध्ये कसं करायचं आहे ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा फोटोज क्लिक करणं, दुसऱ्यांदा मोबाईल गॅलरीमधनं फोटोज अपलोड करणं आणि तिसरं म्हणजे व्हेरीफाय करणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या लोकेशनला असाल त्या लोकेशनमध्ये फोटोज क्लिक करणं गरजेचं आहे. मुळात स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला आधी फोनचं लोकेशन ऑन करायचं आहे आणि ऑन केल्यानंतर तुम्हाला मोबाईल डिव्हाइसमध्ये फोटोज क्लिक करायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही चांगले फोटोज क्लिक करून घेऊ शकता. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सेटिंग करा आणि फोटोज क्लिक करा. दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे upload photo via mobile app. सगळ्यात आधी ज्या लिस्टिंगचं व्हेरिफिकेशन करायचं आहे ती लिस्टिंग ओपन करा. क्लिक ऑन व्हेरीफाय नाववर क्लिक करा. त्यानंतर क्लिक ऑन ॲड फोटोज याच्यावर क्लिक करा. Select photos from the gallery, जे मोबाईलमध्ये फोटोज काढले आहेत ते क्लिक करा, ती ॲड करा आणि त्यानंतर क्लिक ऑन व्हेरीफाय यावर क्लिक करा. त्यानंतर तिसरी स्टेप आहे व्हेरीफाय. जर तुम्ही व्हेरीफाय नाव केलं तर तिकडे व्हेरिफिकेशन होणार, पण जर तुम्हाला काही एरर आला तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जो टोल फ्री नंबर आहे आणि दुसरा जो व्हॉट्सॲप नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जो तुम्हाला एरर येणार त्याबद्दल सांगण्यासाठी. सो आहे की नाही इझी? डेमो बघूया. डेमोमध्ये तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन कसं करायचंय हे सिम्पल सांगणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला 99acres mobile application log in करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये जे 3 डॉट्स आहेत तिथे क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला क्लिक करून manage listing or edit listing तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. जी तुम्हाला लिस्टिंग व्हेरीफाय करायची आहे त्या व्हेरीफाईड लिस्टिंग्सवर क्लिक करायचं आहे आणि तिथे सेल्फ व्हेरिफिकेशन म्हणून एक ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. नंतर सेल्फ व्हेरिफिकेशनवर क्लिक करून तुम्हाला तिथे now uploaded the photos from the your phone gallery हा ऑप्शन निवडून तुम्हाला तुमचे फोटोज अपलोड करायचे आहेत मोबाईल गॅलरीमधले, जे प्रॉपर्टीला सुटेबल असतील ते. हां, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिकडे कोणीही व्यक्ती नकोय फोटोजमध्ये आणि फोटोज हे ब्राईट असावेत, डल नसावेत, अंधार नसावा. आणि फोटोज अपलोड केल्यानंतर तिकडे तुम्हाला your listing will be verified आणि काही वेळासाठी ती अंडर स्क्रीनिंगमध्ये जाईल. याबद्दलही तुम्हाला काही आणखी कन्फ्युजन असेल तर तुम्हाला जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता आणि प्रॉपर्टी व्हेरीफाईड करून घेऊ शकता.
जर तुम्ही डेस्कटॉपवरनं व्हेरिफिकेशन करणार असाल तर ऑल लिस्टिंग्समध्ये जाऊन, डेस्कटॉपवर ऑन करून ऑल लिस्टिंग्समध्ये जाऊन गेट व्हेरीफाईड हा ऑप्शन आहे. तर तुम्हाला जी लिस्टिंग व्हेरीफाईड करायची आहे तिथे गेट लिस्टिंग व्हेरीफाईडमध्ये जाऊन तिथे तुम्ही फोटोज अपलोड करू शकता आणि फोटोज अपलोड केल्यानंतर टॅग मिळून जाईल. काही शक्तिशाली टिप्स तुम्हाला मी शेअर करणार आहे. पहिलं म्हणजे तुम्ही मोबाईल लोकेशन ऑन केल्यानंतर तुम्हाला ते फोटोज क्लिक करायचे आहेत. कॅमेरा सेटिंगमध्ये जाऊन एकदा चेक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉपर्टी ही लँड आणि अंडर कन्स्ट्रक्शन असावी, ज्यामध्ये तुमचे फोटोज क्लिक करता येणार नाहीत. नंतर फोटोज क्लिक केल्यानंतर लोकेशन बघावं आणि लोकेशन ऑन करून लोकॅलिटी सुद्धा एकदा चेक करावी. नंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन टॅग मिळून जाईल. फोटो स्क्रीनिंगसाठी तुम्हाला बिटवीन 24 to 48 आवर्समध्ये तुमचं टॅग लागून जाईल आणि व्हेरीफाय टॅग मिळाल्यानंतर तुमची सक्सेसफुल स्क्रीनिंग होऊन जाईल. फोटोज बघितल्याप्रमाणे, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला काही फोटोजचे गाईडलाईन्स आहेत. पिक्चर हे ब्राईट असावे, तिथे कुणीही व्यक्ती नसावी, अंधार नसावा आणि फोटोज टॅगिंग करावं. म्हणजे जर हॉलचा फोटोज काढला तर खाली हॉल म्हणून मेन्शन करावं, किचनचा फोटो काढला तर किचन म्हणून मेन्शन करावं, बेडरूमचा फोटोज काढला तर बेडरूम म्हणून मेन्शन करावं. यामुळे तुम्हाला तुमचे प्रॉपर्टी जे आहे ते इझी प्रकारे फोटोज कॅप्चर कर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, समजा एखाद्या प्रॉपर्टीवर तुम्ही कधी गेला नसाल, त्याचे फोटोज नसणार, तर त्या लोकेशनमध्ये जो कोणी अवेलेबल असेल त्या व्यक्तीला तुम्ही लोकेशन ऑन करून फोटोज क्लिक करायला सांगा आणि ते फोटोज व्हॉट्सअपला डॉक्युमेंटद्वारे शेअर करायला सांगा. त्याच्यामुळे आपल्याला लोकेशन ट्रॅक करता येईल आणि ते फोटोज आपल्याला लिस्टिंगमध्ये अपलोड करता येतील आणि व्हेरिफिकेशन टॅग मिळाला जाईल. जर काही तुम्हाला क्वेरी असेल तर तुम्ही शुअरली टोल फ्री नंबरला कॉल करू शकता. आणि या वेबिनारमध्ये आपण सहभागी घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.